नमस्कार, आज आपण ओम साई ऑटो केअर अँड LPG सेंटर spare part यांच्या दुकानावर आलेलो आहे. हे प्रसिद्ध दुकान आहे. हे प्रसिद्ध याच्यासाठी की आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये फक्त असे मोजकेच कारागीर आहे जे LPG गॅसचं गॅस टाक्यांचं काम करतात आणि हे four wheeler, two wheeler, three wheeler हे सर्व गाड्यांना ज्या गॅस टाक्या असतात, त्या गॅस टाक्यांचं हे काम चांगलं काम करतात. रवी भाऊ, आपण आपल्याकडे अजून काय काय काम होतं?
आपल्याकडे LPG fitting, eco company मारुतीची, त्याच्यानंतर फोर व्हीलरचे सर्व प्रकारचे कामं, सर्व प्रकारचे गॅस्केट फिटिंग, LPG, CNGचं काम करून मिळेल. ऑथरायझेशन होईल.
जय महाराष्ट्र.